नमस्कार गाववाल्यांनो, साहेबांनी सांगल्यान मार्च closing चं काम आहे. त्याच्या आधी मी बोललो आज गाव जाऊन येते म्हणून बोललो रात्री मँगलोर एक्सप्रेसने गावाक जाऊया, म्हणून मी आता विटीक चाललंय रे. विटीक उतरलंय, सगळ्या रेल्वे बिल्वे होते. आता बोललो वाय जरा ती बिल्डिंग बघून येऊया विटीची, बरी दिसता. त्याच्यानंतर त्या सबवेमध्ये गेले, बोललो काय घेऊचा आता, किती रे दुकान आणि काय गर्दी माणसांची घेऊ. मग हळूहळू करत बोललो आपण जाऊया. नंबर बघू, इंडिकेटर बघले तर मेल्यांची ॲडव्हर्टाईज आहे, आता कोट बीट घालून शिरापाडा, आमका गाडीचा नंबर सांगा आणि प्लॅटफॉर्म सांगा मरे कडे लागतली. 14 नंबर दिसलो आणि मग मी या 14 नंबरच्या दिशेने गेले. आणि मध्ये जाताना काय ते रेल्वेन मस्त अगदी फोटो बिटो लायल्यानंतर रेल्वेचे मँगलोर एक्सप्रेसचा इंजिन बघले, त्याच्या पाया पडले आणि चल बोलले पुढे पुढे चालत राहिलो की बघलंय तर नंतर तो डबो दिसलो जो ठाणे स्टेशनला उघडतो, सगळा लॉक होता. ही लोकं वाट बघतात, मग दरवाजा खुलतो, त्यांका सांगलं बाबा हे खुलाचो नाही ठाण्याक. तशी बॅगा घेतल्या आणि पळाले. आणि हे गाडीवाले बहीण तडपडत राहतात, हे गाडी घेऊन यांची सर माणसांका वाव नाही आणि गाडी काय घेऊन नाचत राहतात. तसं मी हळूहळू जावच्या जावच्या गडबडीत कोण बॅग विसरलो बाहेर वाटतात. गाडी जशी निघाली विटीवरून तशी एकदम मनात आहे ना असे फुला फुलतात. तुमची फुलतात काय रे असं गावात जाताना? असं वाटतं कधी जातो आणि गाडी निघायला एकदम मस्त बरा वाटतं रे, असं वाटतं नाही रे तुमच्या सगळ्यांका? मला पण ना नेहमी असं वाटतं पटकन गाडी जावी आणि आपल्या स्टेशनला आहे ना जनरल डबा उघडतात, त्याची लाईन बघूया. अरे ही बघ लाईन बघ केवढी आहे जनरल डब्याची, ही बघ. अरे बापरे केवढी रे लाईन हा. बघ मेले हे जनरल डब्याने हे होतं, हे बघ काय लाईन हा. बाबा आता ही एवढी लोक जावची आहेत गावाकडे, कशी रे जातली एवढी? पोलिसात म्हणून लाईनीन सोडतात. पहिलो नंबर आता खुश आहे रे. जाऊया नाही तर येतले ठाण्यावाले दन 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 करीत येतले. मी ऑफिस मधून ह्या आणले प्लॅस्टिक खाली घालून, हो इथं घालतले बेस्ट जागा माझी बेस्ट. सर घालून आम्हाला दाखवते कसं की असा ठेवायचा, ह्या असा उघडायचा आणि सर घालून ह्या बघ, ही आवडती सीट आहे माझी हा. बसले बाबा. आता झोपून द्यायचा काय आता हे गादी लाव. गावात जाऊन ना अशी मजा येतात नाही कन्फर्म सीट असली तर का फायदा नाही, कन्फर्म सीटला फायदा नाही. अशी मजा येत, अशी लावायचा आणि असं झोपायचा.
काय मेल्या, एक हुक लाव घेणार नाही. पहिल्यांदा येतो काय ट्रेन हो खडे लायता तो लायला शिकलोय. मग तर ना व्हिडिओ काढून माझी मजा घेता. काय मजा वाटता काय माहिती व्हिडिओ काढून. गर्दी आहे बघ गाडीमध्ये, सगळे अगदी बसात, काय काय उभे राहुले, त्यांका बसाक लाज वाटता. <laughs> टीसी इले की पळायचा लागतला रे. पूर्ण खाली झाली या गाडी. रत्नागिरीचीच माणसं असतात वाटतं रे मँगलोर गाडी. सकाळी इला बाबा कणकवली स्टेशन 6 वाजता पोचली कशी तरी. इल्यावर एकदम बरा वाटला. काय वाटता म्हणजे ना मनात एकदम भारी वाटतं जेव्हा स्टेशनला पोचतो तेव्हा आपण, आणि एकदम ना मन प्रसन्न होता रे. उतारलंय उतारलंय ना तर रिक्षाक लोक धावतात नुसती रिक्षा. अरे काय रिक्षांची गर्दी आणि जागा नाही उभं राहा बाबा. एकदा तरी काही गावली बाबा कशी तरी, आणि लोका नुसती रिक्षावर तुटून पडतात आणि रिक्षावाल्यांची पण हडबड पॅसेंजर घ्यायला किती गर्दी. हय चला जागा नव्हती, नुसती रिक्षा रिक्षा लोक आपटत त्या रिक्षावर नुसते. आणि बाबा असा असा करत कसा तरी रिक्षावाल्याने आमच्या काढल्यान रिक्षा अशी साईडने आणि हवेला लागली तसा वाईट बरा वाटला. तर मित्रांनो बरा वाटला असेल व्हिडिओ तो लाईक करा. मी आता चाललोय घराकडे, पोचतलंय रिक्षान पटकन. तर आवडला तर व्हिडिओ लाईक करा. चला बाय बाय, thank you.